कोल्हापूरच्या लोकांका सकाळी भाकरीसोबत काय नसला ना तर मिरचीचो खरडो म्हणजेच मिरचीचो ठेचो ह्यो भाकरीसोबत लागता. नमस्कार मंडळी, मी शैलू आणि आज पाटील काकी कोल्हापुरी पद्धतीने मिरचीचो खरडो बनवणारा म्हणजेच मिरचीचो ठेचो. प्रथमतः काकी मिरची धुवून तिचे छोटे छोटे तुकडे करून तिचे देठ काढून तव्यावरती गरम करून टाकले आणि त्यानंतर त्यात मीठ आणि तेल टाकून व्यवस्थित परतून भाजून घेतल्या. घ्यायचा.
काय ते?
नाही नाही, गरम झाल्या की त्या लगेच फुटत्या.
अच्छा.
गरम झाल्या का नाही लगेच.
हा हा
म्हणजे चव लागते, नाही तर चव नाही त्याला.
हा, एवढाच.
एवढंच. आता उतरायचं आणि आता चेचायचं.
मिरची भाजून झाल्यानंतर सगळी मिरची खलबत्त्यात टाकून ती व्यवस्थित चेचून घेतल्या. सगळी त्याच्यात टाकून घेऊया ना खलबत्त्यात?
होय, खलबत्त्यात. तव्यावर अशा मिरच्या हे करायच्या तव्यावर.
मिक्सर कसलं बाबा त्याला.
ते करायला असं तव्यावर हे उलाटण्या नाही तर कशाने तरी.
खलबत्त्यात सगळी मिरची चेचून झाल्यानंतर त्याच्यात थोडी लसूण टाकल्यान आणि ती पण जजरून घेतली. चेचलेली मिरची परत बाहेर काढून तव्यावरती गरम करत ठेवल्या आणि त्याच्यात कांदो आणि खोबरा टाकला आणि परत ती ढवळून घेतल्यान. फायनली मित्रांनो, आपलं मिरचीचो ठेचो बनून तर झालो आणि तुमका ह्यो संपूर्ण व्हिडिओ बघूचो असत ना तर माझ्या SM Malvani ह्या यूट्यूब चॅनलवरती ह्यो संपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केले, तर थंय जाऊन तुम्ही नक्की बघा. तोपर्यंत मी ठेचो खात आहे.